Hello everyone, welcome to my new vlog. आज जाणार आहे आपण कोंडेश्वरच्या मंदिरात. कोंडेश्वरला महादेवाचं खूप जुनं आणि सुंदर असं मंदिर आहे. आता त्या मंदिराला भरपूर रेनोव्हेट केलेलं आहे, खूप सुंदर बनवलेलं आहे ते मंदिर. तर आज मी तुम्हाला पूर्ण मंदिराचा व्ह्यू दाखवणार आहे. आता आम्ही निघालो आहे सगळे पूर्ण फॅमिली कोंडेश्वरच्या मंदिराला. आता आपण आलो आहे मंदिराच्या परिसरात पोहोचलो आहे. आता थोड्याच वेळात आपण मंदिरामध्ये जाऊ. आता प्रसाद, फुलं, आरतीचं सामान थोडं विकत घेऊन घेऊ इथून. राजवीर आहे इथे, त्याच्या आजीसोबत तो प्रसादाचं सामान घेत आहे आरतीचं. महादेवाला बेल आणि व्हाईट फूल खूप आवडतं. अशा प्रकारे मी महादेवाची पूजा करत आहे. आता राजवीर पण आलेला आहे पूजा करायला. आता आम्ही सगळे मिळून पूजा करणार आहेत. हे बघा, खूप सुंदर अशी महादेवाची पिंड आहे ही. खूप वर्ष जुने मंदिर आहे हे महादेवाचे. आता इथे थोडं नवीन बांधकाम केलेलं आहे. इथे नेहमीच खूप गर्दी असते भक्तजनांची. हे बघा, आम्ही सगळे आलेलो आहे मंदिरामध्ये. ही माझी मम्मी, श्रेयाची मम्मी, ह्या माझ्या सासूबाई, ही श्रेया, हे सगळेजण आता पूजा करत आहेत. थोड्याच वेळात आम्ही आरतीला सुरुवात करू. सगळ्यांची पूजेची घाई सुरू आहे. आज मंदिरातही खूप गर्दी आहे. असं म्हणतात की नंदीच्या कानात जर आपण कोणती मनोकामना मागितली तर ती पूर्ण होते, म्हणून बाया नंदीच्या कानामध्ये आपली मनोकामना सांगतात. हे बघा, मंदिराचा बाहेरचा व्ह्यू आहे. हे नवीन केलेलं आहे आता मंदिर. छान असा मस्त सभा मंडप बनवलेला आहे. इथे भागवत सप्ताह पण सुरू आहे मंदिरामध्ये. अशा प्रकारचा भागवत सप्ताह मंदिरामध्ये नेहमीच सुरू असतो. या सप्त्याला सुद्धा भक्तजन येतात. हा असा नवीन हॉल बांधलेला आहे मंदिरामध्ये मोठा. या मंदिराच्या बाहेरचा व्ह्यू आहे. मंदिराच्या अपोजिट साईडलाच हा हॉल आहे मंदिराचा. इथे हा भागवत सप्ताह चालू आहे. बायांचे भजन सुरू आहे इथे भागवत सप्त्यामध्ये. शिवरात्री निमित्त नेहमीच इथे असा भागवत सप्ताह ठेवला जातो.
हे बघा, दर्शू इथे मंदिरामध्ये खेळत आहे. मुलांना बाहेर आलं मंदिरामध्ये की खूप मज्जा येते. हा बघा, तो प्रसाद उचलू उचलू खात आहे दर्शू. मुलांना गोड प्रसाद, चिरंजीचे दाणे खूप जास्त आवडतात. बघा, हे दोघं कसे खेळत आहे. इथे बाया मंडळी बसलेल्या आहेत. खूप सुंदर असं कोंडेश्वरचं मंदिर आहे हे. असं म्हणतात की ही पिंड खूप वर्ष जुनी पिंड आहे आणि इथले महादेव साक्षात आहे. बघा, अशा प्रकारचा मोठा असा हॉल बांधलेला आहे मंदिराच्या बाजूला. रोहित आणि श्रेया आता पूजा करत आहे. आत्ताच नैवेद्य दाखवलेला आहे महादेवाला. बघा, रोटगे, वांग्याची भाजी, कढी, वरण भात, पापड, भजे, कुरडया अशा प्रकारचा नैवेद्य महादेवाला दाखवलेला आहे. अशा प्रकारची सुंदर अशी पिंड आहे ही. इथे दुरून दुरून भक्तजन दर्शनासाठी येतात महादेवाच्या. थोडंसं आतमध्ये गाभाऱ्यात हे मंदिर आहे. बघा, पूर्ण मंदिराचा व्ह्यू दाखवलेला आहे मी यामध्ये. अशा दोन्ही साईडने यायला पायऱ्या आहेत. हे नंदी महाराज आहे. हे बघा, राजवीर आणि दर्श खेळत आहेत. आरती झालेली आहे, आता कापूर घेत आहे सगळेजण. खूप दुरून दुरून बाया माणसं इथे आरतीला पूजेला येतात, दर्शनाला येतात महादेवाच्या. दर सोमवारी इथे खूप जास्त गर्दी असते. हे बघा, आता मी स्वतः पूजा करत आहे महादेवाची. मी महादेवाला खूप मानते आणि महादेवाला आजपर्यंत जे काही मागितलेलं आहे ते विश महादेवाने माझी पूर्ण केली आहे. असं म्हणतात की महादेव भक्ताला लवकर पावतात, त्यामुळे महादेवाला भोलेनाथ सुद्धा म्हणतात. खूप सुंदर अशी पिंड आहे ही, बघतच राहावं वाटते पिंड कितीही वेळा बघितली तरी.
हे बघा, आता मंदिराच्या बाहेर आलेलो आहे. छानपैकी रोडगेचं जेवण करायचं ठरलेलं आहे. रोडगे मस्त गवळ्यांमध्ये शेकणं चालू आहे मस्तपैकी. हे बघा जंगलचा व्ह्यू, खूप सुंदर असा जंगलचा व्ह्यू आहे. माझा हा कोंडेश्वरचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत जाईल. Thank you, धन्यवाद.